नमस्कार मित्रांनो, आता आपण काल संगमेश्वर नावडी या ठिकाणी गेलो होतो. कालच्या भागात त्या ठिकाणी संभाजी महाराजांना त्यांनी कैद करून आणलं होतं aurangjeb च्या सरदारने. कालच्या भागात आपण ते पाहिलं. आज आपण आलो आहेत पेडगाव नगर जिल्ह्यामध्ये, अहिल्यादेवी नगर जिल्ह्यामध्ये पेडगाव म्हणून जे गाव आहे या पेडगावमध्ये इथे त्यावेळेचा बहादूरगड मी तुम्हाला दाखवेल तिकडे, मी आता दाखवेल तर बहादूरगड त्यावेळेचा. आजचा आहे धर्मवीरगड. धर्मवीर धर्मवीरगड हा हे जे नाव आहे आपल्या लोकांनी दिलेलं आहे, त्याचं कारण असं आहे की इथे संभाजी महाराज आपले छत्रपती हे धर्मासाठी यांनी इथे त्रास सहन केला, वेदना भोगल्या आणि त्यांचं वास्तव्य इथं चाळीस दिवस राहिलं. त्यामुळे ह्या गडाला आपल्या इथल्या लोकांनी धर्मवीरगड असं नाव दिलेलं आहे. आता मी तुम्हाला धर्मवीरगड दाखवेलच, परंतु हा जो रस्ता मी इथं का उभो आहे या रस्त्यावरून aurangjeb ने संभाजी महाराज व कवीकलेश यांची इथून धिंड काढलेली होती, अमानुषपणे धिंड काढलेली होती की जेणेकरून इथल्या लोकांना त्याच्याविषयी दहशत निर्माण झाली पाहिजे. हा जो मार्ग आहे हा धिंड काढल्याचा मार्ग आहे. आता मी तुम्हाला पुढे बहादूरगड येथे काय काय वेदना दिल्या ते सांगतो. आता आपण बघितलं इकडून पेडगावकडून जो रस्ता आला आहे या ठिकाणाहून संभाजी महाराजांना या रस्त्याने असे इकडून असे नेण्यात आले. तुम्हाला दाखवतो मी, हा पूर्ण जो रस्ता आहे या ठिकाणाहून त्यांची सगळी सैन्य, mukarrabkhan चं सैन्य आणि त्या सैन्यांच्या पुढे संभाजी महाराजांना या रस्त्याने ते थेट इकडे घेऊन गेलेले आहे. आपण बघू शकता. ज्या वेळेला संगमेश्वरावरून संभाजी महाराजांना कैद करण्यात आली, संभाजी महाराज कवीकलेश यांना ज्या वेळेला कैद करण्यात आली त्यावेळेला mukarrabkhan ला असं वाटत होतं की आपण केव्हा ही बातमी aurangjeb पर्यंत पोहोचू आणि केव्हा आपल्याला बक्षीस मिळेल. तर त्यांनी बत्तीस शिराळा मार्गे संभाजी महाराजांना व कवी कलशांना बत्तीस शिराळा मार्गे मिरज या ठिकाणी नेलं. परंतु मिरज या ठिकाणी गेल्यानंतर aurangjeb ने त्याला सोयीस्कर असा हा जो बहादूरगड हा निवडला आणि त्याचं पूर्ण सैन्य घेऊन तो बहादूरगड या ठिकाणी आला. आणि ही बातमी ज्या वेळेला mukarrabkhan ला कळाली त्यावेळेला mukarrabkhan मिरजवरून डायरेक्ट इथे बहादूरगडाच्या दिशेने वळाला. तर मिरजेपासून बहादूरगडापर्यंत येताना त्यावेळेला जे aurangjeb चं बाकीचं सैन्य होतं ते त्याला तिथं मिळालं आणि ते पूर्ण ते पूर्ण सैन्य पाच लाख सात लाख जे काही सैन्य होतं ते या ठिकाणी या बहादूरगडावर येऊन पोहोचलं. या बहादूरगडापर्यंत येण्यामध्ये mukarrabkhan ने फक्त दोन ते अडीच दिवसामध्ये संगमेश्वर ते बहादूरगड या अंतरापर्यंत दोन ते अडीच दिवसात संभाजी महाराजांना तात्काळ आणण्यात आले इथं. तुम्ही म्हणशाल की संभाजी महाराजांना अटक झाल्यानंतर मराठ्यांनी काहीच केलं नाही का? तर मराठे हे संभाजी महाराजांच्या शोधात होते, पण परंतु औरंगजेबनी ही जागा का निवडली तर या ठिकाणी सपाटीकरण असल्यामुळे, औरंगजेबाची फौज जास्त असल्यामुळे औरंगजेबला माहिती होतं की या ठिकाणी आपण मराठ्यांना सहजपणे प्रतिकार करू शकतो आणि आपल्या मराठ्यांनी बी बरेचसे प्रयत्न केले. त्यामध्ये संभाजी महाराजांचे बालपणाचे मित्र रायप्पा नागा नागाप्पा महार हे पाणी वाटपाच्या वेषांतर करून या ठिकाणी या हा जो मुख्य दरवाजा दिसतो आहे या ठिकाणी ते महाराजांना सोडवण्यासाठी आले होते. परंतु या ठिकाणी आल्यानंतर इथल्या जे मा औरंगजेबचे जे सरदार होते, त्यांनी शिपाई होते, त्यांनी प्रत्येकाला ते तपासून आतमध्ये पाठवत होते. तर रायप्पांना असं वाटलं की बुवा आता आपण पकडू पकडलं जाऊ आणि आपण संभाजी महाराजांना सोडवू शकत नाही. तर रायप्पांनी त्यावेळेला त्यांच्या मर्दानगीने त्यांच्याच औरंगजेबच्याच शिपायाची जी तलवार होती ती तलवार काढून आतमध्ये घुसण्याचा प्रयत्न केला. ज्या ठिकाणी संभाजी महाराजांना ब बंदिस्त केलं होतं, साखळदंडांनी बांधलेलं होतं, त्या ठिकाणी आतमध्ये घुसण्याचा प्रयत्न केला. परंतु त्यांचं सैन्य इतकं होतं, हा पूर्ण जो बहादूरगड दिसतोय ही पूर्ण तटबंद तटबंदी, तर या बहादूरगडाच्या पूर्ण किल्ल्यामध्ये गडामध्ये पूर्ण सैन्य त्यांचं थांबलेलं होतं, पाच ते सात लाख सैन्य. ज्यावेळेला रायप्पांनी तलवार उचलली त्यावेळेला सर्वांनी रायप्पांवर वार केले आणि रायप्पांना स संभाजी महाराजांच्या डोळ्यासमोर त्यांनी मरणयातना दिली व त्यांना वीरमरण आलं. धर्मवीर गडावर आल्यानंतर या ठिकाणी हे जे समोर दिसत आहे ते त्यावेळेचं औरंगजेबाचा तख्त. या तख्तावर बसून औरंग हा इकडे समोर असलेल्या संभाजी महाराजांना साखळदंडांनी स्तंभाला बांधण्यात आलं होतं. मी तो स्तंभ दाखवेन तुम्हाला नंतर, परंतु या तख्तावरून तो संपूर्ण आदेश चाळीस दिवस ज्या यातना दिल्यात आहेत संभाजी महाराजांना, त्या यातनांचे आदेश तो याच तख्तावरून बसून देत होता. आपण बघू शकतात हा तख्त. त्या काळी या ठिकाणी त्याचा दरबार भरत असेल. आता आपण त्याचा त्यावेळीचा आज अस्तित्वात असलेला महल पाहूया.
आपण या ठिकाणी ज्या वेळेला aurangjeb ने ही जागा निवडली, aurangjeb ने ज्या ज्या जागा निवडल्या, उदाहरणार्थ सर्वप्रथम त्याने संगमेश्वर, संगमेश्वरला सुद्धा दोन नद्यांचा संगम आहे. त्यानंतर त्यांनी इथे आणलं धर्मवीरगड. धर्मवीरगडाला या ठिकाणी दोन नद्या आहेत. एक ही जी मोठी नदी दिसते इकडे, ही आहे भीमा नदी, आणि इकडून जी शेजारून जी नदी येते ना ती सरस्वती नदी. या दोघी नद्यांच्या संगमावर या ठिकाणी त्यांनी हा जो गड निवडला, या संगमाच्या ठिकाणी इथून तो सर्व त्याचा कारभार चालवत होता आणि या ठिकाणाहून तो आदेश देत होता. त्या ठिकाणी संभाजी महाराज आणि कवीकलेश यांना साखळदंडाने बांधण्यात आलेलं होतं आणि तो या ठिकाणी त्यांनी चाळीस दिवस बऱ्याचशा यातना संभाजी महाराजांना दिल्या. संभाजी महाराजांना ज्या ठिकाणी यातना दिल्या त्या ठिकाणी मी आपणास घेऊन जाणार आहे, परंतु हा त्याचा जो दरबार आहे तो पहिले बघून घेऊ आपण. असा त्याचा दरबार, aurangjeb चा दरबार इकडे घे. अशा पद्धतीने हा पूर्ण त्याचा जो दरबार होता तो मी आपणास दाखवलेला आहे. ही नदी बघू शकता आपण, भीमा नदी आहे. ही भीमा नदी इकडून ज्या ठिकाणी संभाजी छत्रपती संभाजी महाराजांना साखळदंडांनी जकडून ठेवलं होतं तो शौर्यस्तंभ आता आपण त्याच्या बाहेर आहे. आता आपण आतमध्ये जाणार आहे. मी तुम्हाला तो शौर्यस्तंभ दाखवतो, चला. या स्तंभाला त्यावेळेला इथं मोठा स्तंभ होता, एखाद्या वेळेस दोन असू शकतात किंवा एक असू शकतो. या स्तंभाला संभाजी महाराजांना साखळदंडाने बांधण्यात आलेला होता. तो हा स्तंभ आहे. या ठिकाणी छत्रपती संभाजी महाराज व कवीकलेश या दोघांना स जवळजवळ बांधण्यात आलेलं होतं. आणि या समोरून आपण बघू शकता औरंग हा या तख्तावरून आदेश करायचा आणि रोजच्या रोज काही ना काही यातना संभाजी महाराजांना या ठिकाणी देण्यात येत होत्या. याच ठिकाणी संभाजी महाराजांना चाळीस दिवस यातना भोगाव्या लागलेल्या आहेत. आपण बघू शकता.
Chhatrapati shivaji maharaj की जय.
महाराज की जय, छत्रपती संभाजी महाराज की जय.
संभाजी महाराज की जय. Chhatrapati sambhaji maharaj की जय.
या ठिकाणी आणल्यानंतर स aurangjeb चा जो वजीर होता असद असद खान, तो सर्वप्रथम संभाजी महाराजांना तीन गोष्टी सांगण्यात आला होता. पहिली गोष्ट म्हणजे तुमच्या राज्यात आमच्याविषयी पुरेपूर खबर देणारे आमचे जे फितूर आहे ते कोण हे सांगा. दोन नंबर त्यांनी अशी अट टाकलेली होती की तुम्ही आमच्यामध्ये सामील व्हा, आमच्यामध्ये सामील होऊन तुम्ही धर्म परिवर्तन करा, मी तुम्हाला आमचं पूर्ण तख्त हे साम्राज्य पूर्ण देतो. तिसरा प्रश्न त्यांनी असा विचारला होता की तुम्ही जो बऱ्हाणपूरमधून जो खजिना लुटला आहे तो खजिना आपण कोणत्या ठिकाणी लपवला आहे ते सांगावा. परंतु संभाजी महाराजांनी त्याच्या एकही प्रश्नाला उत्तर दिलेलं नव्हतं. त्यामुळे ही या ठिकाणी चाळीस दिवस खूप यातना दिल्या. त्यांचे शरीराचे साल काढण्यात आले, त्यानंतर त्यांचे डोळेसुद्धा या ठिकाणी काढण्यात आले, जेणेकरून संभाजी महाराज हे पळून जावे नाही, त्यांना काहीच दिसलं नाही पाहिजे अशा हिशोबाने त्यांनी ते डोळे काढलेले होते. इथे त्यांना सांगताना अंगावर काटे येत आहेत. इतकं बलिदान आपल्या राजांचं, आपल्या साम्राज्यासाठी, आपल्या स्वराज्यासाठी, आपल्या धर्मासाठी, अशा या पावन स्मृतीला आपण अभिवादन करू. छत्रपती संभाजी महाराज की जय. संभाजी महाराजांच्या कैदेनंतर जे आपण चाळीस दिवस म्हणतो त्यापैकी एकोणतीस दिवस संभाजी महाराजांना या ठिकाणी या मिर्झा धर्मवीर गडावर ठेवण्यात आलं. या धर्मवीर गडावर त्यांना खूपच यातना देण्यात आल्या. या ठिकाणी त्यांचे अंग सोलण्यात आले, त्याच्यावर मीठ छेडण्यात आलं.
एकोणतीस दिवसामध्ये महाराजांनी अन्नाचा एकही कण ग्रहण केलेला नव्हता, अन्नच घेत नव्हते महाराज. आणि ज्या यातना महाराजांना देण्याचे ठरवले होते aurangjeb ने, त्या यातना पै प्रथमतः कवीकलेश यांच्यावर त्या यातनांचा प्रयोग करत होते. ती यातना कवीकलेश यांना दिल्यानंतर तीच यातना संभाजी महाराजांना देण्यात होते. दोघी मित्र, दोघी इतके जवळचे मित्र कवीकलेश आणि संभाजी महाराज यांना दोघांना सारख्याच वेदना यांनी दिलेल्या होत्या. आता आपण तुळापूर वडू या ठिकाणी जाणार आहोत. पुढे मी ते तिथे काय झालं ते पण सांगतो.